सध्या प्रचारामध्ये मोदी आणि राहुल गांधींमध्ये वार पलटवार सुरू आहेत बिहारच्या गयामध्ये राहुल गांधींनी शेतकरी रोजगार आणि नोटाबंदी यावरून जोरदार हल्लाबोल केला I don't हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सब्स्क्राइब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com नाईन मराठी डॉट कॉम